नाव न घेता दिलीप कुमार सानंदा यांचे आमदार आकाश फुंडकरांवर गंभीर आरोप. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे आज शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी क्रांतिदिनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून नगरपालिकेसमोर डफडे बजाव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये भाजपच्या आमदार आकाश फुंडकर यांचं नाव न घेता आणि नगरपालिका मुख्याधिकारी यांच्याविरुद्ध घोषणाबाजी करीत गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांच्या नेतृत्वात सकाळपासूनच नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर डफडे बजाव आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था, निकृष्ट दर्जाची कामे, शहराला भेडसावणारी पाणी समस्या, अवैध व्यवसाय आणि कमिशनखोरी आदी मुद्दे घेऊन या विरोधात हे आंदोलन छेडण्यात आले होते. यावेळी पालिकेसमोर भोंगा वाजवून त्या माध्यमातून विविध आरोप करण्यात आले.
या महाराष्ट्रातून भा भाजपा भगाव ह्या आंदोलनाची आजपासून सुरुवात आम्ही केलेली आहे. यामध्ये विशेष म्हणजे खामगाव नगरपालिका ही बुलढाणा जिल्ह्यातली सर्वात मोठी नगरपालिका आहे. यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये करप्शन, भ्रष्टाचार सुरू आहे खुलेआम. आपल्याला मी या ठिकाणी सांगेल, या ठिकाणी इथला लोकप्रतिनिधी म्हणजे या येथील जो लोकप्रतिनिधी आहे, आम्ही ते एकच म्हणतो, एकच वादा टोल सम्राट दादा अशी व्याख्या झालेली आहे आमच्या खामगाव मतदारसंघातील. जागोजागी अवैध धंदे, धंद्यांचे अड्डे. आज आम्ही घोषणा केली होती तर त्या एस पी साहेबांनी आजच बंद केले ते धंदे, सर्व बंद. आज धंदे त्यांनी बंद केले, परत दोन दिवसानंतर परत मोठ्या प्रमाणात हप्ते घेतील, दोन दिवसानंतर परत ते सुरू होतील. परंतु आता त्यांची गय केली जाणार नाही, परत मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष या ठिकाणी केला जाईल. या ठिकाणी नगर परिषदमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. एका विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी ते या ठिकाणी दुसऱ्याच्या नावावर ठेके घेतात, बोगस टेंडर मॅनेज करून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार त्या माध्यमातून ते करत आहे. चीफ ऑफिसरला या ठिकाणी जे मुख्य प्रशासक आहे ते त्यांच्या ताटाखाली मांजर आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आज मुख्याधिकारी दहा टक्के, चाळीस टक्के एकूण पैसा कोणत्याही कामामध्ये या ठिकाणी घेतला जातो. म्हणजे एकच वादा चाळीस टक्क्याचा हा दादा, अशी परिस्थिती खामगाव मतदारसंघाची झाली आहे. त्या ठिकाणी विशेष म्हणजे नगर परिषदच्या जेवढ्याही जागा आहेत आपल्या, त्यामध्ये वरली मटक्याचे अड्डे नगर परिषदच्या जागेमध्ये, विशेष म्हणजे जे आपले शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, आपला एक नंबरचा शॉपिंग कॉम्प्लेक्स, त्याच्यामध्ये मटक्याचे दुकानं, त्याचनंतर जेवढी कामं हे होत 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 आहे त्यामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाची कामं, ती सर्व आम्ही माहिती बोलवलेली आहे. त्यांच्या माध्यमातून यांचा खरा चेहरा आम्हाला जनतेसमोर यांचा मांडायचा आहे व त्या म्हणूनच आज ही, ही डफडे बजाव आंदोलनाच्या माध्यमातून हे आमचं आंदोलन आहे.